सर्वांना माझे साष्टांग दंडवत प्रणाम. आजची लीळा आहे भोगरामी अवस्थान. खडकुलीला गोसावी यांचे वास्तव्य होते. तेथे भोगरामीच्या बायांनी गोसावी यांना पाहिले आणि म्हणाल्या, हे तर आमचे नगीनदेव की. तेव्हा बाईसांनी विचारले, बाबा नगीनदेव म्हणजे काय? यावर सर्वज्ञ म्हणाले, बाई आम्ही पूर्वी भोगराम येथे होतो. यावर ही गोष्ट सांगितली. बाई एक दिवस आम्ही भोगरामाला गेलो. तेथे रामाच्या देवळात ओट्यावर बसलो. खमटेक गावात भिक्षा मागितली. मग आंबाळा तळ्याच्या पूर्वेकडील काठावर भोजन केले. मग कधी कापूर विहिरीजवळ भोजन करू, कधी सेंदूर विहिरीजवळ भोजन करू, भोगरामाच्या ओट्यावर निद्रा करू. एक दिवस तेथील पुजाऱ्याने आम्हाला पाहिले. तो प्रातःकाळी परत आला. आमची पूजा केली. दुपारती मंगळारती केली. मग देवतेची पूजा केली. मग आम्ही रामाच्या देवळाकडे दर्शनाला गेलो. मग एखाद्या दिवशी लक्ष्मणाच्या देवळाकडे, एखाद्या दिवशी हनुमानाच्या देवळाकडे, एखाद्या दिवशी सीतेच्या न्हाणीकडे जात असू. तेथे पश्चिमेकडील लिंगाच्या देवळात बसत असू. कधी आंबाळा तळ्याच्या दक्षिण काठावरील पश्चिम बाजूकडे बसत असू. एखाद्या दिवशी नरसिंहाच्या मंदिरात, एखाद्या दिवशी धर्मऋषीच्या देवळात, एखाद्या दिवशी गुप्तरामाच्या देवळात, एखाद्या दिवशी गुप्त भैरवाच्या देवळात बसत असू. मग भोगरामाचा पुजारी बोणेबायांना म्हणाला, अहो बोणेबाई, येथे ईश्वर पुरुष एक आले आहेत. भोगरामला गोसावी यांचे रामाच्या देवळात ओट्यावर वास्तव्य होते. सकाळच्या वेळी गोसावी ओट्यावर बसलेले होते. दोधी बोणेबाया देवतेला येणाऱ्या नैवेद्यावर उदरनिर्वाह करणाऱ्या स्त्रिया देवतेच्या दर्शनाला आल्या. त्यांनी गोसावी यांना पाहिले, दंडवत केले, श्रीचरणा लागल्या. मग गोसावी यांना विचारले, बाबा आपले नाव नगीनदेव आहे काय? गोसावी यांनी माननी हलवून होकार दिला. मग त्या रामाच्या दर्शनाला गेल्या, पूजा केली. मग परत आल्या. गोसावी यांना विनंती केली, नगीनदेव हो आमच्या झोपडीत यावे. गोसावी यांना तेथे जाण्याची इच्छा होती म्हणून त्यांची विनंती मान्य केली. गोसावी त्यांच्या झोपडीत गेले. बायांनी बसायला आसन टाकले. गोसावी आसनावर बसले. त्यांनी गोसावी यांना भोजन दिले. गुळणा झाला.
विडा झाला. मग त्यांनी विनंती केली, बा नगीनदेव हो, जोपर्यंत आपण येथे आहात तोपर्यंत येथेच येऊन भोजन करावे. सकाळी जे असेल ते खावे, संध्याकाळी आम्ही भिक्षा मागून आणू, ती खावी. गोसावी यांनी त्यांची विनंती मान्य केली. त्यांच्या झोपडीत भोजन करीत कदाचित भिक्षा मागण्यास जात. रामाच्या देवळात ओट्यावर निद्रा करीत. तेथील पुजारी अगोदर गोसावी यांच्या श्रीचरणावर फुले वाहत धुपारती मंगलारती करी, नंतर देवतेची पूजा करी. गोसावी तेथून गेल्यावर गोसावी बसत असलेल्या ओट्याला फुले वाहत धुपारती मंगळारती करी. गोसावी यांनी बरेच दिवस तेथे वास्तव्य केले. मग तेथून गोसावी मनशिलेला मनसर आले. दंडवत प्रणाम. व्हिडिओ आवडल्यास लाईक करायला विसरू नका.
माझे साष्टांग दंडवत प्रणाम. आजची लीळा आहे मनसिळे ब्राह्मणांस्थिती. ही गोष्ट गोसावी यांनी लोकदेवबा प्रसंगी सांगितली. सर्वज्ञ म्हणाले, बाई आमच्या नामापासून वेद आवडी आकर्षण होतो किंवा आमच्या संबंधित स्थानापासून जीवाला वेद होतो, आवड निर्माण होते. सर्वज्ञ म्हणाले, बाई एक ब्राह्मण भोगरामाच्या ओट्यावर बसून अनुष्ठान करू लागला तर तो अनुष्ठान करणे विसरून जाई. ओट्यावर बसल्यामुळे त्याला सुखच होई. पुजाऱ्याने ओट्यावर पाणी शिंपडले, तुळसीपत्र वाहिले, ओट्यावर फुले ठेवून धुपारती मंगळारती केली, घंटी वाजवली. नंतर देवतेची पूजा, धुपारती मंगळारती केली. ब्राह्मणाने पुजाऱ्याला विचारले, तुम्ही या ओट्याची पूजा, धुपारती, मंगळारती का बरे करता? तो म्हणाला, येथे एक पुरुष आले होते, ते अतिशय सुंदर होते, सौंदर्य लावण्ययुक्त होते. ते जोपर्यंत येथे होते तेव्हा आम्ही त्यांची पूजा करीत होतो. ते गेले तरी या ओट्याची पूजा करतो. ब्राह्मणाने पुजाऱ्याला विचारले, ते कोणीकडे गेले? ते मनसिळेकडे गेले. तसाच तो ब्राह्मण मनसिळेला आला. गोसावी तळ्याच्या काठावर बसलेले होते. ब्राह्मणाने येऊन गोसावी यांना दंडवत घातले, पाया होऊन पुढे बसला. गोसावी यांनी त्याला विचारले, भटो तुम्ही आमच्या विषयी ऐकले की कधी आम्हाला पाहिले? तो म्हणाला, ऐकले, भोगरामाच्या पुजाऱ्याने आपले सौंदर्य लावण्य सांगितले. मी त्याला विचारले की ते कोणीकडे गेले? मनसिळेकडे गेले. तसाच मी येथे आलो आणि त्याला स्थिती झाली. मग गोसावी तेथून निघाले. दंडवत प्रणाम. व्हिडिओ आवडल्यास लाईक करायला विसरू नका.
सर्वांना माझे साष्टांग दंडवत प्रणाम. आजची लीळा आहे भांडारेकारा भेटी, लीळा क्रमांक सेहेचाळीस. मग गोसावी मनसिळे वरून भंडाऱ्याला आले. गोसावी यांच्या कमरेला एक सुडा एक सुडा श्रीमुकुटावर गोसावी भिक्षेसाठी भंडारेकराच्या वाड्यावर गेले. त्यांचे नाव निळभट.
ते काणव गोत्री ब्राह्मण भंडारेकरांच्या पत्नीने त्यांच्या आंघोळीसाठी पाणी काढले होते. भंडारेकरांच्या अभ्यंग स्नानाची तयारी होत होती. भंडारेकरांनी डाव्या खांद्यावरून धोतराचा सोगा घेतला होता. ओसरीवर बसून पोथी वाचित होते. एका अर्थाचा उलगडा होत नव्हता. तो अर्थ मागच्या श्लोकात वाक्यात होता, पण ते पुढील श्लोक पाहत होते. भंडारेकराच्या पत्नीने गोसावी यांना भिक्षा वाढली, पण भंडारेकरांनी गोसावी यांकडे वर नजर करूनही पाहिले नाही. मग गोसावी त्यांच्या समोर जाऊन म्हणाले, भटो, मागचा श्लोक वाक्य पहा. त्यांनी वळून पाहिले आणि त्यांनी गोसावी यांना पाहिले. मग मनात म्हणाले, ज्ञानी आहेत, काळ यांच्यावर रुसला, म्हणून हे काळाला समजाविण्यासाठी निघालेत की हेच काळावर रुसले आहेत असे दिसतात. कुष्ठरोगाने ज्यांचे अवयव गळले आहेत त्यांना सुद्धा लोक वार लावून जेवू घालतात. भोजन मागणाऱ्याला भोजन मिळते, तर यांना ते मिळत नसेल का? मग हे भिक्षा का मागतात? नक्कीच हे माझे हितक्ष आहेत म्हणून माझ्या घरी भिक्षेला आले. सर्वज्ञ म्हणाले, बाई, भंडारेकरांना आमच्या दर्शनाबरोबरच आम्ही त्यांचे ज्ञातृत्व जाणते, सुहृद हितक्ष आहोत असे जाणवले. गोसावी तेथून निघाले. ते सुद्धा गोसावी यांच्या बरोबर निघाले. त्यांची पत्नी दारापर्यंत आली. ती म्हणाली, तुम्ही कोठे निघालात? तुम्हाला आंघोळीसाठी पाणी काढले आहे. गोसावी यांनी पुन्हा मागे वळून पाहिले. भंडारेकर पत्नीला म्हणाले, आम्ही इतके दिवस तुमच्या जवळ होतो, आता आम्ही ज्याचे आहोत त्यांच्या बरोबर निघालो, तुम्ही राहा. ती सुद्धा हे शब्द ऐकल्याबरोबर राहिली. मग महदाईसांनी विचारले, तिला राहा म्हणाले आणि ती ते शब्द ऐकल्यावर राहिली. हे कसे शक्य आहे? सर्वज्ञ म्हणाले, बाई, ती आज्ञाधारक होती, ती पतीने काढलेली रेषासुद्धा ओलांडत नव्हती. मग गोसावी देवकी तळ्याकडे आले. डाव्या श्रीचरणाने दगडावर पाणी घातले, हातातली भिक्षा तेथे ठेवली. भंडारेकर सोळा हात रेशमी शेला डाव्या खांद्यावरून घेऊन नेसले होते, ते अर्धे फाडले. ते गोसावी यांना बसायला टाकले. गोसावी त्या आसनावर बसले. भंडारेकर पुढे पालथी मांडी घालून बसले. गोसावी यांचे भोजन झाले. गुळणा केला. भंडारेकरांनी प्रसाद घेतला. मग ते मनामध्ये मनोरथ करू लागले की माझी कोणतीच वस्तू गोसावी यांच्या उपयोगाला गेली नाही, मी घरून काहीच घेऊन निघालो नाही, असे दुःख करीत बसले. सर्वज्ञ म्हणाले, भंडारेकर हो, तुम्ही जो मनोरथ करीत आहात तो आम्ही अवश्य पूर्ण करू. भंडारेकरांना दर्शनाबरोबरच हे माझे ज्ञात आप्त हितक्षा आहेत असे प्रत्ययाला आले. सर्वज्ञ म्हणाले, भंडारेकर जसे उठत बसत तसे उठणे बसणे कोणालाही माहीत नाही. भंडारेकर सोळा वर्षे आमच्या सन्निधानी होते, पण त्यांची पाठ आम्हाला कधी दिसलीच नाही. दंडवत प्रणाम. व्हिडिओ आवडल्यास लाईक करायला विसरू नका.
सर्वांना माझे साष्टांग दंडवत प्रणाम. आजची लीळा आहे भांडारेकरा स्तुती करावे या अनुज्ञा. लीळा क्रमांक सत्तेचाळीस. भंडारेकरांनी कशी स्तुती केली ते गोसावी यांनी भटोबासांनी केलेल्या स्तुती प्रसंगी सांगितले. सर्वज्ञ म्हणाले, हे शब्द आपले की आम्ही सांगितलेले? भट म्हणाले, गोसावी यांचे. सर्वज्ञ म्हणाले, आमचेच शब्द आम्हाला कसे ऐकवता? स्तुती करणे भंडारेकरची जाणत होते. भट म्हणाले, ते कसे? सर्वज्ञ म्हणाले, आम्ही भंडाऱ्यावरून निघालो, भंडारेकर भिक्षा मागत आम्हाला भोजन देत, मग राहिलेला उष्टाप्रसाद आपण घेत, आम्हाला निद्रेसाठी चांगली जागा पाहत, आमची सेवा करीत, आम्ही झोपल्यावर मग आपण एखाद्या एका कोपऱ्यामध्ये किंवा देवळाबाहेर एखाद्या लहान देवळीत झोपत. असे भंडारेकरांना सोळा वर्ष सन्निधान. गोसावी रस्त्याने जात होते. एका गावाला मौदा मुक्काम झाला. भंडारेकर गोसावी यांसाठी अंथरून घालत होते, तेव्हा त्यांना इंगळीने दंश केला. त्याची फार वेदना होऊ लागली. मग गोसावी यांना विनंती केली की मला इंगळीने दंश केला आहे, त्याचे फार दुःख होत आहे, तरी मी गोसावी यांची स्तुती करू. सर्वज्ञ म्हणाले, करा. मग ते आमची स्तुती करू लागले. जसे जसे स्तुती करू लागले तसे तसे दुःख वेदना कमी कमी होऊ लागली. असे इंगळीचे विष उतरले, दंडवत घातले, श्रीचरणाला लागले. मग गोसावी सकाळीच तेथून निघाले. दंडवत प्रणाम. व्हिडिओ आवडल्यास लाईक करायला विसरू नका. माझे साष्टांग दंडवत प्रणाम. आजची लीळा आहे अळसपुरी अवस्थान, धानुबाई आवार्य भांडारेकरांची पूजा. लीळा क्रमांक अठ्ठेचाळीस. तसेच गोसावी अळसपुरला आले. अळसपुरी पिंगळ भैरवी वास्तव्य झाले. गोसावी यांची मी चांगल्या प्रकारे पूजा करू शकलो नाही असा भाव भंडारेकरांच्या मनात राहिलाच होता. भंडारेकर खंत करीतच होते की माझी कोणतीही वस्तू गोसावी यांच्या उपयोगी गेली नाही. ते जाणून गोसावी भंडारेकराकडे पाहून म्हणाले, भटो, तुम्हाला एक करणी क्रिया करायची आहे. भंडारेकर म्हणाले, माझ्याजवळ द्रव्य नाही, हे तर गोसावी जाणतातच की. सर्वज्ञ म्हणाले, तुम्ही फक्त आम्ही सांगितलेले कार्य करण्यासाठी तयार असलेलेच पुरे, ते कार्य आम्हीच सिद्धीस नेऊ. मग एके दिवशी गोसावी निर्वाणेश्वराच्या मंदिराकडे आले. गोसावी चौकात उभे राहिले. भंडारेकरांना सर्वज्ञ म्हणाले, भटो तुम्ही या देवळात बसा, आम्ही पलीकडच्या देवळात जाऊ. निघताना सर्वज्ञ म्हणाले, कोणी काही म्हणाले तर ते करा बरं, असे म्हणून गोसावी निर्वाणेश्वराच्या पाठीमागील भैरवाच्या देवळाकडे गेले. भंडारेकर निर्वाणेश्वराच्या देवळात बसले. तेथील धानाबाई ही पंचकुळाची राणी होती. तीर्थरूप निर्वाणेश्वराची भक्त होती. ती पालखीत बसून निर्वाणेश्वराच्या दर्शनाला आली. ती देवळात गेली, निर्वाणेश्वराची पूजा केली, ब्राह्मणांना काही दान दिले, मग बाहेर आली. भंडारेकरांना चौकात बसलेले पाहिले, त्यांना नमस्कार केला. मग म्हणाली, आमच्या वाड्यावर चला. भंडारेकर हो म्हणून निघाले. ती त्यांना आपल्या वाड्यात घेऊन गेली. तिने त्यांना ओसरीत बसायला टाकले, ते तेथे बसले. मग ती ताट भरून पूजाद्रव्य, पूजेचे साहित्य व द्रव्य घेऊन आली. चांगल्या प्रकारे पूजा करण्याची तयारी केली. त्यांनी विचारले, हे काय? ती म्हणाली, हे तुमची पूजा करण्यासाठी. भंडारेकर म्हणाले, अशी पूजा आमची कशाला करता? अशी पूजा आमच्या गोसावी यांची करावी की. धानाबाई म्हणाली, तुम्हालाही दुसरे गोसावी गुरु आहेत का? भंडारेकर म्हणाले, नाही. तर काय, आम्हालाही गोसावी आहेत. धानाबाई म्हणाली, ते कुठे आहेत सांगा, म्हणजे आम्ही त्यांना बोलावून घेऊ. भंडारेकर म्हणाले, ते तुमच्या बोलावण्याने येणार नाहीत, त्यांना आम्हीच बोलावून आणू. असे म्हणून भंडारेकर बोलवण्यास गेले. गोसावी यांना सर्व सांगितले. गोसावी यांना विनंती केली. गोसावी यांनी विनंतीचा स्वीकार केला. मग गोसावी तेथे आले. धानाबाईने गोसावी यांना पाहिले, मग बसण्यास चांगले आसन केले. गोसावी आसनावर बसले. मग धानाबाईने गोसावी यांसाठी पहिल्यापेक्षा श्रेष्ठ प्रकारचे पूजाद्रव्य आणले. ती ताटात भरून गोसावी यांची पूजा करू लागली. सर्वज्ञ म्हणाले, बाई, हे यांचे की हे तुम्ही भंडारेकराच्या हाती द्या, हे आमची पूजा करतील, मग आम्ही त्याचा स्वीकार करू. तिने हो का म्हणून पूजाद्रव्य भंडारेकरांच्या हातात दिले. मग हा अलंकार या अवयवावर घालावा, हा अलंकार या अवयवावर घालावा असे सांगू लागली. मग भंडारेकर तो तो अलंकार त्या त्या अवयवावर घालत. अशी भंडारेकरांनी गोसावी यांची यथोचित पूजा केली. मग तिने भंडारेकरांची पूजा करण्यासाठी परत ताट भरून पूजाद्रव्य आणले. त्यांनी विचारले, याचे काय करणार? धानाबाई म्हणाली, हे तुमची पूजा करण्यासाठी. भंडारेकर म्हणाले, हे तुम्ही आमच्या हातात द्या, मग ते मला मिळालेले समजून मी गोसावी यांची पूजा करीन. हो का म्हणून तिने तेही पूजाद्रव्य त्यांच्या हातात दिले. मग भंडारेकरांनी गोसावी यांची पूजा केली. अशा दोन पूजा गोसावी यांच्या केल्या. भंडारेकरांना फार संतोष वाटला. मग गोसावी यांनी सगळे अलंकार काढले, ते परत धानाबाईला देऊ लागले. तिने ते घेतले नाही. ती म्हणाली, ईश्वराला वाहिलेले परत कसे घ्यावे? सर्वज्ञ म्हणाले, बाई, हे तुम्ही यांना अर्पण केले, यांनी ते आम्हाला अर्पण केले, आता आम्ही ते तुम्हाला देत आहोत. ती म्हणाली, हे चंडीस्व देवाला अर्पण केलेले द्रव्य ते परत घेत नसतात.
सर्वज्ञ म्हणाले, आम्ही दिलेले हे द्रव्य ज्या राजाच्या खजिन्यामध्ये असेल तो खजिना सदैव भरलेला राहील. आमचे होते ते तुम्ही घ्या असे म्हणून दिले. तिने ते घेतले. त्या द्रव्याने निर्वाणेश्वराच्या देवळाला चुन्याचा लेप मुलामा दिला, तटबंदी केली. ती आस्तिक होती. अर्पण केलेले द्रव्य परत आपल्या खजिन्यात घातले नाही. मग गोसावी तेथून निघाले. भंडारेकराच्या खांद्यावर हात ठेवून सर्वज्ञ म्हणाले, भटो, तुमचे करणी आमची पूजा करावी हा मनोरथ पूर्ण झाले हो. दंडवत प्रणाम. व्हिडिओ आवडल्यास लाईक करायला विसरू नका. माझे साष्टांग दंडवत प्रणाम. आजची लीळा आहे नांदेड भावतीर्थी अवस्थान, लीळा क्रमांक एकोणपन्नास. मग गोसावी अळसपुराहून नांदेडला आले. नांदेडला भावतीर्थावर उत्तराभिमुख नरसिंहाचे देऊळ, उत्तर दक्षिण दोन ओटे, आत जाताना डाव्या हाताच्या ओट्यावर गोसावी यांचे आसन, उजवीकडील ओट्यावर भंडारेकर झोपत. भंडारेकर भिक्षेला जात, भिक्षा मागून आणीत, गोसावी यांना भोजन देत. दंडवत प्रणाम. व्हिडिओ आवडल्यास लाईक करायला विसरू नका. माझे साष्टांग दंडवत प्रणाम. आजची लीळा आहे पटिसाळ निमित्त भांडारेकारा शिक्षापण, लीळा क्रमांक पन्नास. एके दिवशी भंडारेकर भिक्षेला जात होते. गावात एका व्यापाऱ्याने नवी शाळा बांधली होती, पण तिची वास्तुशांती केली नव्हती. त्याच दिवशी एक देवता शाळेच्या वर उभी आहे, एक देवता खांबाला झोंबत आहे असे दृश्य भंडारेकरांनी पाहिले आणि ते पाहतच राहिले. देवता शाळा गदगदा हलवू लागल्या. त्या शाळेत मुले शिकत होती. भंडारेकरांनी शाळा पडताना पाहिली. ते मुलांना म्हणाले, अरे अरे बाळांनो, उठा उठा, बाहेर निघा, शाळा पडत आहे. ती सर्व मुले उठली, बाहेर निघाली आणि ती शाळा एकदम पडली. त्या मुलांना आश्चर्य वाटले. ते आपापल्या घरी गेले. घरी सर्व सांगितले, आज आम्हाला या महात्म्यांनी वाचवले, नाहीतर शाळा आमच्यावर पडली असती. यांनी सांगितले म्हणून आम्ही बाहेर निघालो आणि शाळा पडली. मग घरोघरी लोकांनी भंडारेकरांना पाट पिढे बसायला दिले. त्यांचे पाय धुतले, टिळा, गंध, अक्षता लावली, गळ्यात माळा घातल्या, विडा दिला, सोपस्कर स्वादिष्ट पदार्थांची भिक्षा घातली. अशी स्वादिष्ट भिक्षा घेऊन भंडारेकर आले. गोसावी नरसिंहाच्या चौकात बसलेले होते. त्यांना आलेले पाहून मानेच्या इशाऱ्यानेच त्यांना विचारले, काय झाले? त्यांनी सगळा वृत्तांत सांगितला. मी भिक्षेला गेलो होतो, विद्यार्थी शाळेत शिकत होते. मी त्यांना म्हणालो, अरे उठा उठा, शाळा पडत आहे. ते सर्वजण बाहेर येऊन उभे राहिले. ती शाळा पडली. मुलांनी आपापल्या घरी सांगितले की यांनी आम्हाला वाचवले. मग लोकांनी मला बसायला पाट पिढे दिले, चांगल्या प्रकारची स्वादिष्ट भिक्षा दिली, टिळा गंधाक्षता लावल्या. सर्वज्ञ म्हणाले, असे केल्यावर लोक भजन पूजन करणार नाहीत काय? अवश्य करतील. म्हणून साधकाने असे करू नये. जर तुम्ही कराल तर असेच होईल. लोक भजन पूजन करतील, सोपस्कर भिक्षा मिळेल, पण आम्ही ईश्वर मिळणार नाही. तेव्हा भंडारेकरांनी गोसावी यांना विनंती केली की मी आजपासून असे काही करणार नाही, माझ्याकडून असे काही होऊ नये. सर्वज्ञ म्हणाले, असे करणार नसाल तर होणार नाही. दंडवत प्रणाम. व्हिडिओ आवडल्यास लाईक करायला विसरू नका. माझे साष्टांग दंडवत प्रणाम. आजची लीळा आहे भांडारेकारा देहवसान. लीळा क्रमांक एक्कावन्न. भंडारेकरांना सोळा वर्षे गोसावी यांचे सन्निधान. भंडारेकर आजारी झाले, त्यांना अतिसाराचा जुलाब त्रास होऊ लागला. ते बाहेर जात तेव्हा गोसावी त्यांचा हात धरीत, ते गोसावी यांचा हात धरीत. मग गोसावी त्यांना बाहेर नेत, बाहेरून आत आणीत. असे त्यांचे येरझारांचे येण्या जाण्याचे दुःख पाहून मग जागेवरच गोसावी त्यांची सेवा शुश्रूषा करीत, आपल्या हाताने त्यांची वस्त्रे धूत, पुन्हा नेसवीत, घाण बाहेर टाकीत. घाण वास सुटल्यावर तेथील पुजारी ब्राह्मण किळस करू लागले. तेथे जप करणारे संन्यासी किळस करू लागले. म्हणून गोसावी भंडारेकरांना खांद्यावर घेऊन गंगेपलीकडील नंदेश्वराच्या मंदिरात घेऊन गेले. तेथे तीन रात्र वास्तव्य झाले. भंडारेकरांचा अंतकाळ जवळ आला. मग गोसावी यांनी त्यांच्या उशाखाली आपली मांडी दिली. गोसावी त्यांना म्हणाले, भटो, काळवंचना का करीत नाही? मृत्यू का चुकवत नाही? कालवंचना नावाची एक सिद्धी आहे, तिने मृत्यू चुकवू का? तिने द्वापरयुगाचे एक हजार वर्षाचे आयुष्य मिळेल. ते म्हणाले, मला आपले सन्निधान व आपली मांडी उशाला मिळेल का? सर्वज्ञ म्हणाले, बाकीचे होईल पण आमचे सन्निधान व आमची मांडी उशाला मिळणार नाही. तर ते म्हणाले, मग जगणे पुरे झाले, जे काही व्हायचे ते आताच व्हावे. मग गोसावी यांचे श्रीमुख पाहत असताना त्यांचे देहावसान झाले. मग पुजाऱ्याकडून कुदळ फावडे आणविले, खड्डा खोदला. गोसावी यांनी खड्यात उतरून पाहिले. गोसावी यांनी डोक्याकडे धरले, पुजाऱ्याने पायाकडे धरले, असा अंत्यसंस्कार केला. मग सर्वज्ञ म्हणाले, बाई, मग आम्हाला तेथे राहावेच ना. मग गोसावी तेथून निघाले. दंडवत प्रणाम. व्हिडिओ आवडल्यास लाईक करायला विसरू नका. माझे साष्टांग दंडवत प्रणाम. आजची लीळा आहे गोपाळांतू खेळू. लीळा क्रमांक बावन्न. गोसावी रस्त्याने जात होते. गुराखी राणेभेरीचा खेळ खेळत होते. तेथे गेले. अरे गोपाळांनो, आम्ही तुमच्याबरोबर खेळायला येऊ का? ते म्हणाले, या या. सर्वज्ञ म्हणाले, हे राणे होईल, तुम्ही भेरी व्हा. गोसावी त्यांच्याबरोबर खेळू लागले. खेळता खेळता गोसावी यांच्या गड्यावर डाव आला. गोसावी त्याच्या पाठीवर बसले आणि त्याला स्थिती झाली. डाव संपला, पण तो गोसावी यांना पाठीवरून उतरू देईना. दुसरा गुराखी म्हणाला, अरे डाव संपला तरी तू यांना पाठीवरून का उतरवत नाही? तो म्हणाला, अरे माझ्या पाठीवर देव बसला आहे, त्यामुळे मला सुख आनंद होत आहे. तर एकजण म्हणाला, देव हो माझ्या पाठीवर बसता का? मग गोसावी त्याच्या पाठीवर बसले, त्याला सुखच वाटले. मग दुसरा म्हणाला, माझ्या पाठीवर बसता का? मग हाच खेळ सुरू झाला. असे सर्वांच्या पाठीवर बसून सर्वांना सुख आनंद दिला. मग गोसावी निघू लागले. गुराख्यांनी गोसावी यांना विनंती केली की आमच्या बरोबर भोजन करावे, मग जावे. मग सर्वांनी आपापल्या शिदोऱ्या सोडल्या. गोपाळांनी सर्वाचा एकत्र गोपाळकाला केला. देव हो या, जेवण करू. आपापल्या शिदोरीतले चांगले चांगले पदार्थ निवडले. मग ते गोसावी यांना वाढले. गोसावी यांचे भोजन झाले. सगळे गोसावी या बरोबर पंगतीला जेवले. मग गोसावी तेथून निघाले. मग ते गुराखी एकमेकांना आपला सुखानंद वर्णन करू लागले. एक म्हणे, अरे माझ्या पाठीवर देव बसल्यावर मला झालेल्या सुखानंदाचे कसे वर्णन करू? त्या रस्त्याने एक संन्यासी जात होते. त्यांनी ते शब्द ऐकले. मग ते मनात म्हणाले, आनंद सुख हे शब्द यांना कसे माहीत? हे तर गुराखी गुरे राखतात आणि आनंद शब्द तर ब्रह्मवाणी हा शब्द तर विद्वानांचा, हे गुराखी हा शब्द कसे जाणतात? मग ते त्यांना विचारू लागले, अरे गोपाळांनो, सुखानंद कसला? ते म्हणाले, आमच्यामध्ये एक देव आला, तो आमच्या बरोबर खेळू लागला, आमच्या पाठीवर बसला, तो ज्याच्या पाठीवर बसे त्याला सुखानंद होई, आमच्या बरोबर जेवला, आम्हा सर्वांना सुखानंद दिला, मग गेला. संन्याशाने विचारले, तो देव कोणीकडे गेला? ते याच रस्त्याने जात आहेत. तसाच तो संन्याशी त्या रस्त्याने निघाला. गोसावी एका झाडाखाली बसले होते. त्याने जवळ येऊन दंडवत घातले, श्रीचरणा लागला आणि त्याला स्थिती झाली. सर्वज्ञ म्हणाले, ते अजूनही द्रविड देशामध्ये आचार्य होऊन राहत आहेत. दंडवत प्रणाम. व्हिडिओ आवडल्यास लाईक करायला विसरू नका. माझे साष्टांग दंडवत प्रणाम. आजची लीळा आहे गोपाळ चोंढिये लपवण्य. लीळा क्रमांक त्रेपन्न. एका गावी गोसावी एका विहिरीच्या धावेवर मोठ ओढणाऱ्या बैलांची चालण्याची जागा बसले होते. तेथे गोपाळ गायींना पाणी पाजण्यासाठी घेऊन आले. जो येई तो तेथे आपले घोंगडे ठेवी, शिदोरीचे गाठोडे ठेवी, काठी ठेवी, बासरी ठेवी आणि विहिरीमध्ये पोहायला शिरे. तो अदृश्य होई. दुसरा येई, तोही अदृश्य होई. असे सगळेच अदृश्य झाले. गायी पाणी प्याल्या, सावलीला बसल्या. तेथून उठून रानात चरण्यासाठी गेल्या. रानातून सायंकाळी गावात आल्या, आपापल्या घरी गेल्या. पण गुराखी गाय बरोबर नव्हते. एक म्हणाला, गायी आल्या पण गुराखी आले नाहीत. मग एक दुसऱ्याला विचारू लागले, अरे तुमचा गुराखी आला का? नाही आला तर चला ना, गुराख्यांना शोधण्यासाठी जाऊ. मग ते सगळेच गोपाळांना शोधण्यासाठी निघाले. सगळ्या रानात हिंडले, पण त्यांना गुराखी कोठे दिसले नाही. आले त्यांना विहिरीच्या काठावर काठी, कांबळे, शिदोरी, बासरी, पावा, वाहणा दिसल्यावर त्यांनी गोसावी यांना विचारले, येथे गुराखी आले होते का? सर्वज्ञ म्हणाले, आले होते. आता ते कुठे आहेत? गोसावी यांनी हाताच्या इशाऱ्याने विहिरीकडे दाखविले. मग ते म्हणाले, येथे तर काही कोणी दिसत नाही. सर्वज्ञ म्हणाले, ज्याचे जे नाव असेल त्या नावाने हाक मारा, मग तो निघेल. मग ज्याचा जो गुराखी तो त्या गुराख्याचे साया, माण्या, काया असे नाव घेऊन हाक मारी आणि तो पाण्यातून निघे. जो निघे तो आपली काठी घेई, कांबळे घेई, शिदोरी घेई, बासरी, पावा घेई आणि पळू लागे. जो नेत त्याला विचारित, अरे तू कोठे होतास? तो म्हणे, मी या गोसावी यांच्या जवळ होतो. ते म्हणत, गोसावी तर या विहिरीच्या काठावर बाहेर बसलेले आहेत. गुराखी म्हणत, नाही, गोसावी आमच्या जवळ होते, असे सर्वांना विचारले. मग महदाईसांनी विचारले, ते गुराखी कोठे होते? सर्वज्ञ म्हणाले, ते एका देवतेच्या अवगळ्यात होते. अवगळा जीवास सुखदुःख रहित अवस्थेत ठेवण्याची देवतेची जागा. दंडवत प्रणाम. व्हिडिओ आवडल्यास लाईक करायला विसरू नका. माझे साष्टांग दंडवत प्रणाम. आजची लीळा आहे गोवारिया ज्वरनिवृत्ती. लीळा क्रमांक चौपन्न. एका गावाच्या देवळात गोसावी यांचे वास्तव्य होते. गुराखी गुरे चारण्यासाठी रानात जाई, गोसावी फिरण्यासाठी जात. सायंकाळी गोसावी फिरून येत. तो गुरे घेऊन येई. येता जाता तो गोसावी यांचे दर्शन घेई, दंडवत करी, श्रीचरणी लागे. कधी कधी गोसावी यांना भिक्षेला नेई, कधी एखाद्या वेळेस भोजनासाठी विनंती करी. गोसावी यांजवळ येऊन बासे अशी त्याच्या बरोबर मैत्री जडली होती. एक दिवस त्याला ताप आला. त्याची आई औषध पाण्यासाठी धावाधाव करू लागली. ते पाहून तो म्हणाला, काय करते आहेस? ती म्हणाली, तुझ्या औषधासाठी धावाधाव करीत आहे. तो म्हणाला, अग आई, पलीकडे जे गोसावी आहेत ना त्यांना बोलावून आण, म्हणजे मला बरे वाटेल. मग त्याची आई गोसावी यांच्या जवळ सांगण्यासाठी आली, देवा आता काय करू, असे दुःख करीत आली. सर्वज्ञ म्हणाले, आम्ही देवळात बसलो होतो, तिने येऊन आम्हाला दंडवत केले, श्रीचरणी लागली. मग म्हणाली, तुमचा सांगाती मित्र, त्याला ताप आला आहे, आज गुरे चारायला नेली नाही, गुरे राखण्यासाठी दुसरे कोणी नाही, मागच्या महिन्याच्या राखोळीचे पैसे मिळाले नाहीत आणि हा महिना भरत आला आहे, उद्या ते दुसरा गुराखी उभा करतील आणि असा आमच्या हातातोंडासी आलेला घास काढतील, आम्ही गरीब काय खावे, मी लेकुरवाळी बाई, आता काय करू? सर्वज्ञ म्हणाले, मग आम्ही तेथे गेलो, त्याची चादर पांघरून त्याच्या पाठीशी जाऊन झोपलो. आमच्या या क्रियेने त्याचा ताप गेला. तो आम्ही घेतला. त्याने स्नान केले, जेवला, गुरे घेऊन रानात गेला. तीन दिवस आम्ही त्या तापाचा स्वीकार केला. तो घेत असलेले पथ्य पाणी घेतले. मग ताप गेला. तिसऱ्या दिवशी आम्ही निघू लागलो, पण ते आम्हाला जाऊ देईनात. मग आम्ही त्यांच्याबरोबर भांडून निघालो. ही गोष्ट गोसावी यांनी भूतानंदाला सांगितली. तिने आपल्या नातीचा ताप घेतला, तिला खेळायला पाठविले. दंडवत प्रणाम. व्हिडिओ आवडल्यास लाईक करायला विसरू नका.
माझे साष्टांग दंडवत प्रणाम. आजची लीळा आहे गोवारिया ज्वरनिवृत्ती. लीळा क्रमांक चौपन्न. एका गावाच्या देवळात गोसावी यांचे वास्तव्य होते. गुराखी गुरे चारण्यासाठी रानात जाई, गोसावी फिरण्यासाठी जात. सायंकाळी गोसावी फिरून येत. तो गुरे घेऊन येई. येता जाता तो गोसावी यांचे दर्शन घेई, दंडवत करी, श्रीचरणी लागे. कधी कधी गोसावी यांना भिक्षेला नेई, कधी एखाद्या वेळेस भोजनासाठी विनंती करी. गोसावी यांजवळ येऊन बसे. अशी त्याच्याबरोबर मैत्री जडली होती. एक दिवस त्याला ताप आला. त्याची आई औषध पाण्यासाठी धावाधाव करू लागली. ते पाहून तो म्हणाला, काय करते आहेस? ती म्हणाली, तुझ्या औषधासाठी धावाधाव करीत आहे. तो म्हणाला, आग आई, पलीकडे जे गोसावी आहेत ना त्यांना बोलावून आण, म्हणजे मला बरे वाटेल. मग त्याची आई गोसावी यांच्या जवळ सांगण्यासाठी आली, देवा आता काय करू, असे दुःख करीत आली. सर्वज्ञ म्हणाले, आम्ही देवळात बसलो होतो, तिने येऊन आम्हाला दंडवत केले, श्रीचरणी लागली. मग म्हणाली, तुमचा सांगाती मित्र, त्याला ताप आला आहे, आज गुरे चारायला नेली नाही, गुरे राखण्यासाठी दुसरे कोणी नाही, मागच्या महिन्याच्या राखोळीचे पैसे मिळाले नाहीत आणि हा महिना भरत आला आहे, उद्या ते दुसरा गुराखी उभा करतील आणि असा आमच्या हातातोंडासी आलेला घास काढतील, आम्ही गरीब, काय खावे, मी लेकुरवाळी बाई, आता काय करू? सर्वज्ञ म्हणाले, मग आम्ही तेथे गेलो, त्याची चादर पांघरून त्याच्या पाठीशी जाऊन झोपलो. आमच्या या क्रियेने त्याचा ताप गेला, तो आम्ही घेतला, त्याने स्नान केले, जेवला, गुरे घेऊन रानात गेला. तीन दिवस आम्ही त्या तापाचा स्वीकार केला, तो घेत असलेले पथ्यपाणी घेतले, मग ताप गेला. तिसऱ्या दिवशी आम्ही निघू लागलो, पण ते आम्हाला जाऊ देईनात. मग आम्ही त्यांच्याबरोबर भांडून निघालो. ही गोष्ट गोसावी यांनी भूतानंदाला सांगितली. तिने आपल्या नातीचा ताप घेतला, तिला खेळायला पाठविले. दंडवत प्रणाम. व्हिडिओ आवडल्यास लाईक करायला विसरू नका.